नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 24 जून. आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या 12 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे उत्तर प्रदेश आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून 5.8 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली असून याच प्रणालीपासून बंगालच्या उपसागरापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात अतिदक्षतेचा जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथा, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूरचा घाटमाथा तसेच अमरावती, वर्धा, भंडारा या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज असल्याने तसेच उर्वरित विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर उर्वरित राज्यात उघडीपीसह तुरळक ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहून मराठवाड्यात अगदी एखाद्या स्थानीच स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज आज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.